मग काय तुम्ही करताय?
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये.
राज्याच्या राजकारणात सध्या खळबळ उडवणाऱ्या कारनाम्यांमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अक्षरशः भडकलेत. आपल्या गोटातीलच दोन नेते संजय गायकवाड आणि मंत्री संजय शिरसाट यांनी इतकी कामगिरी बजावली आहे की शिंदेंना दिल्लीच्या वाऱ्या आणि स्पष्टीकरणांच्या भेंडाळ्या झेलाव्या लागतायत. एकीकडे गायकवाड यांनी वरण भात चवीला बोभाटा करत थेट आमदार निवासातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मला विष खायला घालतोय का असं म्हणत त्याला लाथाबुक्क्यांनी तुडवलं आणि त्याचा व्हिडिओ व्हायरलही केला. तर दुसरीकडे शिरसाट यांनी पैशांनी भरलेली बॅग, सिगारेट आणि व्हिडिओचा मेळ घालत सोशल मीडियावर धुमाकूळ घातला. या सगळ्या गोंधळामुळे पक्षाची प्रतिमा चांगलीच डागाळली आहे. सत्ताधारी भाजपचे नेते शिंदे गटावर नाराज आहेत. एकनाथ शिंदेंवर दबाव देखील वाढतोय आणि म्हणूनच आता पुरे झालं म्हणत शिंदेंनी दोघांनाही खडेबोल सुनावलेत. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेंनी एका बैठकीत दोघांना बोलावून घेतलं आणि थेट झापलंय. तुम्ही मंत्री आहात, जनतेच्या डोळ्यात धूळ फेकतायत का? शिवसेनेच्या नावाखाली नाटकंही बंद करा असा दम देत शिंदे यांनी इशारा दिल्याचंही बोललं जातंय. पुढे असं काही घडलं तर थेट कारवाई करेल असा दम देखील एकनाथ शिंदेंनी दिलाय. मंत्री शिरसाट यांनी जरी पैशांच्या बॅगेबाबत अहो कपडे होते असं सांगून मोकळं व्हायचा प्रयत्न केला असला तरी जनतेनं त्या बॅगेमध्ये काय दिसतंय हा प्रश्न विचारायचं अजून सोडलेलंच नाहीये. तर तिथे मंत्री गोगावले यांचं जादूटोण्याचं प्रकरण आणि खासदार संदीपान भुमरे यांचा दारू परवाना वादही अजूनही लोकांच्या लक्षात आहे. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे शिंदेंना हे सगळं पचवणं महागात पडतंय. पक्षाची प्रतिमा मलिन होत चालली आहे. राजकीय मंडळींचे कारनामे रियालिटी शो पेक्षा काही कमी नाहीत, पण आता शो बंद करायची वेळ आली आहे असं शिंदे यांनी स्पष्ट केलंय. आता पाहावं लागेल की यानंतर वादाची ही मालिका थांबते की अजून एखादा एपिसोड प्रेक्षकांच्या वाट्याला येतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.